हा बघू शकता मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीमध्ये कांदा आहे, मोठ्या साईजमध्ये कांदा बघू शकता. थोडासा गोल्टा माल मिक्स याच्यामध्ये. कलर एकच नंबर आहे कांद्याला. काय भाव गेला बाया?
1787.
कुठला कांदा आहे?
नाटेगाव.
बघू शकता मित्रांनो, नाटेगावचा कांदा आहे, 1787 गेला आहे. बघू शकता, ही पावती आहे, 1787 रुपये. हा बघू शकता मित्रांनो, गोल्टा कांदा आहे सगळा बघू शकता. कलर एकच नंबर आहे गोल्ट्याला, एकच नंबर क्वालिटीत कांदा आहे. काय भाव गेला अंकल हा? कुठला कांदा आहे?
धामणगाव.
धामणगावचा कांदा आहे. बघू शकता मित्रांनो, 1920 रुपये गेला आहे. बघू शकता जवळून कांद्याची क्वालिटी. ही पावती आहे, 1902 रुपये, 21 रुपये. हा बघू शकता मित्रांनो, आज क्वालिटीचा गोल्टा माल आहे. बघू शकता क्वालिटी क्वालिटी एक नंबर क्वालिटी आहे. काय भाव गेला मामा? कुठला कांदा आहे? धामणगावचा कांदा आहे. बघू शकता मित्रांनो, 1532 गेला आहे. भुरकट क्वालिटी थोडीशी. ही पावती आहे. मीडियम साईजमध्येच गोल्टा माल आहे आणि मोठा कांदा काही मिक्स आहे त्याच्यामध्ये. बघू शकता, कांद्याची क्वालिटी एकदम चांगली आहे. काय भाव गेला भाऊ हा? कुठला कांदा आहे? धामणगावचा कांदा आहे. बघू शकता मित्रांनो, 1734 रुपये गेला आहे. बघू शकता कांद्याची क्वालिटी. ही पावती आहे, 1726, त्याच्यामुळे सांगण्यात चूक झाली. हा बघू शकता मित्रांनो, मोठ्या साईजमध्ये कांदा आहे आणि कलर एकच नंबर आहे कांद्याला, एकच नंबर क्वालिटीचा कांदा आहे. काय भाव गेला बाया?
1831 रुपये.
कुठला कांदा आहे?
पांजरवाडी.
पांजरवाडीचा कांदा बघू शकता, 1831 रुपये गेला आहे. बघू शकता, तिकडे गाडी भरून झाली आहे. बघू शकता कांद्याची क्वालिटी. ही पावती आहे. हा बघू शकता मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर आहे कांद्याला, बघू शकता. काय भाव गेला काका?
2051.
कुठला कांदा आहे?
वैजापूर.
वैजापूर तालुक्यातला कांदा आहे. बघू शकता, 2051 रुपये गेला आहे. एकच नंबर क्वालिटी, साईज आहे एकच नंबर आहे, कलर एकदम टॉप आहे. ही पावती बघू शकता, 2051 रुपये. बघू शकता, कांद्याची क्वालिटी एकच नंबर आहे. बघू शकता मित्रांनो.
51, 2000.
कलर एकच नंबर कांद्याला बघू शकता. हा बघू शकता मित्रांनो, आज क्वालिटीमध्ये कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता, भुरकट क्वालिटी आहे आणि गोल्टा माल आहे सगळा. काय भाव गेला बाया गोल्टा?
1600.
कुठला गोल्टा?
हे चिचुंडीचा आहे.
चिचुंडीचा गोल्टा बघू शकता रोज 1600 रुपये गेला आहे. आज क्वालिटी आहे कांद्याला बघू शकता जवळून. ही पावती आहे, 1595 रुपये. माल बघू शकता, भुरकट कलर थोडासा कांद्याला, गोल्टा आहे सगळा. काय भाव गेला काका?
1500.
हा, कुठला कांदा आहे? चिचुंडीचा कांदा आहे. बघू शकता रोज 1472 रुपये गेला आहे. बघू शकता कांद्याची क्वालिटी. ही पावती आहे.
ही एक गाडी भरून झाली, बघू शकता कांद्याची क्वालिटी. मोठ्या साईजमध्ये कांदा, थोडासा भुरकट कलर आहे कांद्याला, बघू शकता जवळून कांद्याची क्वालिटी. काय भाव गेला काका?
1725.
1725 रुपये हा कांदा गेला, बघू शकता.
45 45.
1745 रुपये. कुठला कांदा आहे काका?
चिचोंडी.
चिचोंडीचाच कांदा आपण बघू शकता कांद्याची क्वालिटी. ही पावती आहे, 1745 रुपये.
भारी गेले.
आज क्वालिटीची बुरकट गोल्टी, आपण गोल्टी क्वालिटी बघू शकता. गाडी भरून झाली आहे, त्याच्यामुळे गाडीमध्ये व्हिडिओ काढून राहिलो. काय भाव गेला काका ही? कुठली गोल्टी आहे? चिचोंडीचीच गोल्टी ही पण 810 गेलेली आहे, बघू शकता. ही पावती आहे. हा बघू शकता ना, मिडियम साईजमध्ये कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता. कलर एकच नंबर आहे कांद्याला. मिडियम साईजचा कांदा सगळा बघू शकता. काय भाव गेला काका?
1720.
कुठला कांदा आहे?
निमगाव मड.
निमगाव मडचा कांदा आहे, बघू शकता. 1726 गेलाय, बघू शकता जवळून क्वालिटी. ही पावती आहे, 1726 रुपये. हा बघू शकता मित्र, मोठ्या साईजचा कांदा आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. कलर एकच नंबर आहे कांद्याला. काय भाव गेला बाबा?
1951.
1951 रुपये हा कांदा गेला, बघू शकता कांद्याची क्वालिटी. बाबा, कुठला कांदा आहे?
निमगाव मठ.
निमगाव मडचाच कांदा आपण बघू शकता. कांद्याची साईज एकच नंबर आहे, मोठी साईज आहे सगळी, बघू शकता. पावती आहे, 1951 रुपये. हा बघू शकता मिडियम साईज मध्ये कांदा आहे, गोल्टा माल थोडासा मिक्स, बघू शकता कांद्याचा कलर. काय भाव गेला काका?
1691 रुपये.
कुठला कांदा आहे?
नांदूरचा.
नांदूरचा कांदा आहे, बघू शकता. 1691 रुपये गेला, बघू शकता कांद्याची क्वालिटी. ही पावती आहे, 1691 रुपये. हा बघू शकता मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटी मध्ये माल आहे, मीडियम साईज आहे सगळी आणि एक साईज मध्ये कांदा आहे, बघू शकता जवळून कांद्याची क्वालिटी. काय भाव गेला बाया? हा,
1814.
कुठला कांदा आहे?
कोली कंटाळा.
कोल्हे खंडाळाचा कांदा बघू शकता, 1814 रुपये गेला आहे. ही पावती आहे, 1814 रुपये. 1811 आहे, त्याच्याकडून सांगण्यात चूक झाली. हा बघू शकता जरा आज क्वालिटीचा कांदा, आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज मध्ये कांदा आणि एक साईज सगळं थोडंसं मोठा माल पण मिक्स आहे याच्यात. कलर चांगला आहे कांद्याला. काय भाव गेला बाया?
1890.
1890 रुपये हा कांदा गेला, बघू शकता कांद्याची क्वालिटी जवळून. कुठला कांदा आहे बाया?
निमगाव मड.
निमगाव मडचा कांदा आहे, बघू शकता, एकदम टॉप क्वालिटी. ही पावती आहे, 1890. कलर मध्ये कांदा, आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता. थोडासा भुरकट कलर आहे कांद्याचा, बघू शकता आणि मोठी साईज आहे. काय भाव गेला बाबा? काय भाव गेला? कुठला कांदा आहे? निमगाव मडचाच कांदा आपण 1705 रुपये गेला, बघू शकता जवळून कांद्याची क्वालिटी आणि साईज. ही पावती आहे. हा बघू शकता मित्रांनो, अश क्वालिटीची बुरकट गोल्टी, तोट्या थोडीशी गोल्टीमध्ये बघू शकता गोल्टी क्वालिटी. काय भाव गेली काका ही?
ही 1051.
कुठली गोल्टी आहे?
बाबुळगाव.
बाबुळगावची गोल्टी बघू शकता, 1051 गेली, बघू शकता गोल्टीची क्वालिटी. ही पावती आहे. हा बघू शकता आज क्वालिटीचा कांदा आहे. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता. गाडी भरून झाली आहे, त्याच्यामुळे गाडीमध्ये व्हिडिओ काढतोय. बघू शकता कांद्याची क्वालिटी. मीडियम साईजमध्ये थोडासा मोठा माल आहे. काय भाव गेला काका?
1611.
कुठला कांदा आहे?
धामणगाव.
धामणगावचा कांदा आहे, बघू शकता, 1611 गेला आहे. ही पावती आहे.
हा बघू शकता म्हणजे आज क्वालिटीमध्ये कांदा आहे, मोठी साईज आहे आणि थोडासा बुरकट कलर आहे कांद्याला, बघू शकता. एकदम टॉप क्वालिटी. काय भाव गेला काका?
1850.
कुठला कांदा आहे?
निमगाव.
निमगाव मडचाच कांदा आपण 1850 गेला, बघू शकता जवळून कांद्याची क्वालिटी आणि साईज. पावती आहे 1851. हा बघू शकता मित्र, आज क्वालिटीमध्ये कांदा आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता. लाल कलर मध्ये कांदा आहे आणि गोल्टा मिक्स आहे त्याच्यात. काय भाव गेला बाबा? कुठला कांदा आहे? साबरवाडीचा कांदा आहे, बघू शकता बरोबर. 1790 गेला, बघू शकता जवळून. आज क्वालिटी कांद्याची पावती आहे. हा बघू शकता बरोबर, आज क्वालिटीची गोल्टी. आपण गोल्टीची क्वालिटी बघू शकतो, थोडंसं तोट्या गोल्टीमध्ये आणि एक साईज गोल्टी सगळी. काय भाव गेली काका ही? कुठली गोल्टी आहे? पारेगावची गोल्टी 1261 गेली, बघू शकता. ही पावती आहे, 1261 रुपये. हा बघू शकता ना, आज क्वालिटीचा कांदा आहे, मोठी साईज मध्ये बघू शकता. कलर थोडासा फिकट आहे कांद्याला, बघू शकता जवळून. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? वैजापूर तालुक्यातला कांदा आहे, बघू शकता मित्रांनो. एकच नंबर क्वालिटी चिकट गावचा 1841 आहे. इथला हा एक दिसत नाही कांदा. हा बघू शकता आज क्वालिटीचा गोल्टा माल आहे, थोडासा मोठा कांदा मिक्स याच्यामध्ये बघू शकता. गुलाबी कलर मध्ये कांदा आहे. काय भाव गेला काका?
1775.
कुठला कांदा आहे?
अंचलगाव.
अंचलगावचा कांदा आहे, बघू शकता. 1775 गेला आहे, कोपरगाव तालुका. 1775 बघू शकता. 1725 रुपये त्यांच्याकडून सांगण्यात चूक झाली.